SFS शाळेच्या फीवाढ संदर्भात पालकांनी जिल्हा परिषदेचे शिक्षण सभापती विनोद तांबे आणि शिक्षण अधिकारी नितीन उपासनी यांच्याकडे निवेदनाद्वारे आपल्या व्यथा मांडल्या. सेंट फ्रान्सिस स्कूलमधील शालेय विद्यार्थ्यांकडून मोठ्या प्रमाणावर वाढीव फी आकारली जात आहे. पालकांना विश्वासात न घेता शाळेत फी वाढलीच कशी, असा प्रश्न संतप्त नागरिकांनी जिल्हा परिषदेचे शिक्षण सभापती विनोद तांबे आणि शिक्षण अधिकारी नितीन उपासनी यांना एका निवेदनाद्वारे विचारला आहे. या संदर्भात सखोल चौकशी अथवा कारवाई करण्यात यावी याकरिता बुधवारी संतप्त पालकांनी शिक्षण सभापती विनोद तांबे यांच्याकडे धाव घेतली. तांबे यांची भेट घेऊन पालकांनी आपल्या व्यथा त्यांच्या समोर मांडल्या. शाळेमध्ये अस्वच्छता असल्याने विद्यार्थ्यांना संसर्गजन्य आजार होत आहे. वर्गातही क्षमतेपेक्षा जास्त अधिक विद्यार्थ्यांना बसवून पुस्तके खरेदी करण्याची सक्ती देखील विद्यार्थ्यांवर केली जात असल्याचं पालकांनी निवेदनात म्हटलं आहे. तसेच पालकांनी यासंबंधी शाळेकडे प्रश्न विचारला असता तर मुलांना या शाळेत टाकायचंच का, असं उत्तर संस्थेकडून देण्यात येत आहे. या सर्व मनमानी कारभाराला लगाम लावण्याची विनंती पालकांनी तांबे तसेच शिक्षण अधिकारी उपासनी यांच्याकडे केली आहे.
फी वाढीबद्दलच्या समस्या होत्या आमच्या. आज शाळेमध्ये इलेक्शन झालं PTA member म्हणून. जे PTA member म्हणून निवडून आले त्यांच्यामधूनच एक अध्यक्ष निवडायला पाहिजे होता, पण तो निवडला गेलेला नाही. त्याच्याबद्दल आमच्या पालक वर्गातर्फे हा निषेध नोंदवण्यात आलेला आहे. जिल्हा परिषदेस जे शिक्षणाधिकारी त्यांना आम्ही अर्ज पण दिला. त्यांनी काय सांगितलं की तुम्ही फी भरू नका इथून पुढे. त्यांनी 200 रुपये फीस वाढवलेली, मागं 500 रुपये होती, आता 700 रुपये झालेली. आता किती कमीत कमी 1000 ते 1500 लोक आले होते.
आम्ही मोठं आंदोलन,
आम्ही याच्या पुढे मोठं आंदोलन करणार.
29 seconds.